फणा काढतो आणि वान करतो की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे, खतरा आहे. फणा काढून बघू शकता, मोठं दाखवण्याचा प्रयत्न करतो. Indian spectacle. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण मेडिकल कॉलेजच्या बाजूला भास्कर गाडेकर यांच्या इथं आलो आहे. यांच्या घरात एक saap दिसला यांना, बघूयात कुठला saap आहे तर करूयात रेस्क्यू.
हे
तो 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 तो
कुठे naag आहे?
naag आहे.
तो बापा
दोन एक काय
लाल आहे रे त्यो.
पळायला जागा तो.
naag आहे, naag दोन आहेत वाटा लागले ते,
दोन एक काय रे?
दोन आहे का नाही?
वाटा लागले तसे.
दोन आहे ते.
नाही, आहे एकच आहे ते, एकच आहे ते.
नाही रे सुरजा.
एकच आहे.
एकच आहे. घ्या ऋतिक सर आराम.
तू इकडे होय बापा, पळायला जागा तो.
बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे हा naag इथे बसलेला आहे.
बाजूला आता.
इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय naag, विषारी saap. काळजी घ्या, सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे saap अशा अडीअडचणीमध्ये बसून राहतात. अडीअडचणीत हात टाकताना एकदम टाकू नका. एकच आहे ते. पाठीमागं थोडे भरणे घ्या एक.
ते भरणी घ्या. आहे का?
<coughs>
ए, भरणी त्यासाठी तुम्ही कुठं होता?
पूर्ण ब्लॅक कलरमध्ये भारतीय naag.
पाणी मी तिकडे अंधार घरात तिकडे
हे 2 मिनिट भरणी या.
हेड साईज बघू शकता केवढी मोठी आहे या सापाची.
नाही रे महाराज, माहीत नाही आहे
न्यूरोटॉक्सिक नावाचं विष जे चावल्यानंतर आपलं हृदय बंद करायचं काम या सापाचं विष करत असते.
तुम्ही इकडे सोडू नका आता देऊ.
पण सापाला जे विष दिलेलं आहे ते माणसाला मारण्यासाठी नाही, तर त्याचं जे भक्ष्य आहे ते भक्ष्य पचन होण्यासाठी दिलेलं आहे.
डबल तुला फोडणार नाही.
ही काय रे भरणी?
saap स्वतः आपल्याला काहीच करत नाही, पण सापाच्या जर अंगावर पाय पडला तर saap आपल्याला चावणारच आहे. आणि अशा अडीअडचणीत हात टाकल्यावर saap स्वतःच्या संरक्षणासाठी चावत असतो, त्यामुळे काळजी घ्या.
काम चालू करते.
पोते काढले.
अडीअडचणीत एकदम हात टाकू नका.
पोते काढले आणि ते हे दिसलं फक्त.
कोणता आहे का?
पोते काढल्यानंतर त्यांना हा saap दिसून आलाय गाडेकर भाऊ यांना.
कोबरा.
<coughs> करूयात रेस्क्यू. घ्या ऋतिक सर.
काकू, अगरबत्त्या चेतून होतो साप.
दोन आहे का काय?
एकच आहे ती शेपटी आहे.
एकच हे पिठार हरून बसला.
हा
मोठा आहे तो लय. जागेवर बसेल तेव्हा.
काढली का पॅन्ट, काढली का? घ्या धरून. थांबा मी उचलतोय आलं. थांबा थांबा, ते नका काढू, मी बसेल तिच्यावर. इकडे आला समोर. थांबा थांबा, ते तोंड काढलं तिकडून.
एक मिनिट हे आले का?
काढू का इकडून? आला तिकडं. घ्या धरून घ्या सांग इकडून. घ्या घ्या धरून घ्या राव.
बाहेर घुसलो काय?
सोड नाही आता ते, सोडा. येते का पा, वडून पा, येते का ना?
हे आले पुन्हा.
त्याच्या हिशोबाने सोडतो मी.
पायाकडे येईन पा. द्या सोडून.
हे काढू का एक मिनिट.
एक मिनिट थांब. अजून सोडा.
नाही लागत त्याला.
लाल इकडे.
धरा एक मिनटं मोबाईल.
पायाला काठी.
हाच मागं मग तिकडे होता.
पडल ते पडल.
हे धर.
गरम गरम घ्या, या बाहेर.
अरे बापा.
बस इथेच ठेवा, इथेच ठेवा.
याला असं मोठं येड्या.
बघू शकता भारतीय नाग विषारी साप पूर्ण ब्लॅक कलरमध्ये दिसून आला आतमध्ये.
तो काढ मावाला टाकत माना
हेड साईज मोठी, गवाळी कलर. पाठीमागे घ्या,
म्हणजे ते आज आता ते माझ्या हेच नाही केलं.
थोडी पुसून घ्या ना कपड्याला. हो हो, ओल्या कपड्याने घ्या वाटलंच तर.
कपडा हे करू का? हे कोणाचा कपडा?
खालीच ठेवा आलं, सोडू नका. अरे मला जागा नाही मागं.
हे घेऊन जा, हे करू. हेच घेऊ का? हा? शर्ट कोणाचं?
पाहू द्या छत्री ती.
कशाचा ये
विषारी साप, भारतीय नाग, एकमेव फणी काढणारा हा साप.
हा. कोणाला द्यायचं पाणी?
न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असते असं सापामध्ये, जो चिडल्यानंतर फणा काढून वान करतो की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे. आणि फणा काढून स्वतःला मोठं दाखवण्याचा प्रयत्न करतो हा साप.
हा तसा.
पाऊस सुरू असताना हा आपण इंडियन स्पेक्टिकल कोबरा भारतीय नाग रेस्क्यू केला आहे. <coughs> चिडल्यानंतर फणा काढतो आणि वान करतो की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे, खतरा आहे. फणा काढून बघू शकता, मोठं दाखवण्याचा प्रयत्न करतो. Indian spectacle cobra head size बघू शकता, खूप मोठी आहे आणि गवाळी स्पॉट.
फोटो मारून त्याचा मार.
आलका पा हारशात कुठून का
आकडा असं नाही.
<coughs> विषारी साप.
आकडा आहे पा त्याच्यावर.
मग
अडी अडचणी हात टाकताना काळजी घ्या. सध्या पावसाळे दिवस सुरू झालेत, त्यामुळे साप आपल्या घरात भक्ष्य शोधात येत असतो किंवा बाहेरचं पूर्ण वातावरण ओलं असते तर कोरडी जागा बघण्यासाठी आपल्या घरात येत असतो.
अरे काळी टाकते तिकडून तिकडून निवड काळी टाकणे की दिसत
त्यामुळे अडीअडचण ठेवू नका. अडीअडचणीत हात टाकताना काळजी घ्या.
हॅलो.
आणि ते त्याला म्हणतात
अरे कोठ्यावर जे नाही त्या धरला सरप त्यो. धरला म्हणलं धरला.
भारतीय नाग, इंग्लिश नाव इंडियन स्पेक्टिकल कोबरा.
अरे धरला म्हणलं सरप त्यो.
कोबरा आहे का?
ते धरणारे आलते.
इंग्लिशमध्ये कोबरा, मराठीत नाग.
महादेवाच्या गळ्यातला नाग विषारी.
आमच्या शेतात महादेव मारत नाही आम्ही,
हॅलो, आवाज येईना का मा?
साप मारायचे पण नाही काकू.
आवाज येईना का मा?
ते झाकण.
मारतच नाही आम्ही कधी पण.
हॅलो.
कधी बालकाका नाही घेता मारत नाही.
आज जर साप मारसाल तर उद्या आता लोक कोणी मारला नाही इथं.
नाही मारतच नाही.
धरूनच ते बाईनच किती दमले.
ए, फक्त लांब सोडू, खाली नदीवर
अरे बापा, साप कुठं सोडतो स्वप्नीला, तुला हे माहिती का?
थांबा, राहू
फॉरेस्ट.
या लागी नका सोडू, खाली नदीवर बी आपली वावर आहे.
द्या, राहू द्या.
नाही नाही, इथं नसतं सोडायला. सापाला दूर सोडला लागते जंगलात.
ठीक आहे, करूयात पॅक, जास्त परेशान न करता. सर्व ग्रामीण भागात राहणारे लोक आहेत, त्यांनी काळजी घ्या.
तो याच्यात का ना वैभव
अडीअडचण ठेवू नका. अडीअडचणी हात टाकताना एकदम टाकू नका.
चालते का?
साप चावणे म्हणजे अपघात. साप स्वतःहून आपल्याला केव्हाच चावत नाही.
लावला मिळाला
एकदम बकरे बांधून होतो.
डोळे पाय केवढा लिहाल का तिथे.
माग वरे तू काय
थोड्यात पॅक जास्त परेशान न करता. दोन टाका.
त्यांना लागेल काहीतरी ते वर.
हा, दोन तीन पण जाते असं त्या गोष्टी काय काय
ते पोते काढताना वजन गिजन पडलं असं.
हो, गोष्टी ते इथं लागेल.
आराम घ्या. दाबा पटकन, तोंड खालीच आहे, दाबा.
त्याला होल पाडले. हा.
हो हो, तोंड खाली घ्या लावून. थांबा, तोंड खाली.
चांगला तू जरा खालून जरा चांगला.
हो हो, काय अडचण नाही.
थांबा बरं आरामात.
लावा. अरे
शिकला.
ते भरणे कुठे बसत होता तो?
<coughs> केला मित्रांनो गाडेकर भाऊ यांच्या इथे एक विषारी saap रेस्क्यू. काळजी घ्या, सध्या पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे saap आपल्या घरात भक्ष्य शोधात येत असतात, कारण की नळे वगैरे सर्व पावसाळ्यात बुजून जातात. <coughs> काळजी घ्या. कोणी गाडेकर भाऊ,
कुठं कुठं पकडा?
घरात.
धन्यवाद. तुमच्यामुळे एका विषारी सापाला जीवदान मिळालं, तुम्ही मारला नाही, कारण की saap हा शेतकऱ्यांचाच मित्र आहे. काळजी घ्या, सुरक्षित राहा. ठीक आहे, धन्यवाद.